पोटात बाळ वाढतंय म्हणून 9 महिने तिनं त्याचं संगोपन केलं, पण 9 महिन्यानंतर पोटातनं बाळाऐवजी चक्क 12 किलो वजनाचा फायब्रिडच्या मांसाचा गोळा निघाला. Nanded मध्ये ही घटना घडली आहे. 9 महिन्यानंतरही प्रसूती होत नसल्यामुळे या महिलेनं खासगी रुग्णालयात सोनोग्राफी केली तेव्हा पोटात मांसाचा गोळा असल्याचं तिच्या लक्षात आलं. शस्त्रक्रियेचा खर्च परवडणारा नसल्यामुळे या महिलेवर Nanded च्या शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. अत्यंत जोखमीची असलेली ही शस्त्रक्रिया इथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आणि शल्यचिकित्सकांनी यशस्वीपणे पार पाडली आणि पीडित महिलेच्या पोटातनं हा 12 किलो वजनाचा मांसाचा गोळा बाहेर काढला. आता या महिलेची प्रकृती सुखरूप आहे. गरीब परिस्थितीमुळे तिनं एकदाही सोनोग्राफी केली नव्हती, त्यामुळे पोटात बाळ नाहीये तर मांसाचा गोळा वाढतोय हे तिच्या लक्षातच आलं नव्हतं.
मैं इसके प्राइवेट दवाखाने में से आई. प्राइवेट दवाखाने में बोले इतना इतना खर्चा आ रहा. फिर वो दवाखाने में से इधर आई, वो दवाखाने में वो डॉक्टर साहब ने इलाज करे, बिना तकलीफ ऑपरेशन करे मेरा.
आस्थागत फक्त पोटामध्ये बाळ असेल अशा अपेक्षित धरून ती वागत होती, पण 9 महिन्याच्या नंतरही पेशंटच्या म्हणजे डिलिव्हरीच्या कळा किंवा काही आले नाही म्हणून त्या पेशंट दाखवण्यात गरीब असल्या कारणास्तव ती 9 महिने दाखवली नव्हती. नंतर दाखवण्यासाठी गेले असता सोनोग्राफी केली असता ते बाळ गर्भ नसून ते पोटातील गर्भाशयाची गाठ असल्याचे सोनोग्राफीत निदर्शनास आणि त्या फायब्रॉइडवर इन्सिजन घेऊन पुढे पूर्णपणे ती गाठ काढली आणि पूर्ण रक्त गोठण्याची प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतर सगळ्या गोष्टी कन्फर्म केल्यानंतर तिचं ब्रॉड लिगामेंट आणि युट्रस सगळ्या प्रकारे व्यवस्थित वाचवलं आणि ती गाठ व्यवस्थित प्रकारे बाहेर काढली.